शिवबा कसा होता? रामायणात राम जसा.
आज बारा जानेवारीतर्फे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाबाई यांच्या यांच्या
माँसाहेब जिजाऊ होत्या.
आहे. त्या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, तर स्वराज्य स्थापनेच्या महान यज्ञातील एक प्रमुख घटक होत्या. विचार, शिक्षण
व मुलाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज या वादळाला एका जन्म देणारे एका
करायचे, सन्मानाने सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची जयंती आज.
Valued teachers and all my dear friends, I would like to speak on the topic of Rajmata Jijau. So friends, please listen to me carefully and do cooperate me. I am Rutuja Bhandwalkar. I am going to speak a few lines about Rajmata Jijau. Rajmata Jijau was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj. She
Principal, teachers, parents, and all my dear friends. Good morning, everyone. My name is Om, and today I am going to speak a few words about with Swami Vivekanand. Swami Vivekanand was great, a great man of India.
Adishakti Tulja Bhavani आणि या आदिशक्ती आदिमायेचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता आणि राजमाता जिजाऊ मासाहेब. उभे हिंदुस्थानचे आराध्य दैवत शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मातीच्या कणाला आणि मातीत जगणाऱ्या माणसाला कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करते. तुम्हा सर्वांना माझा जय शिवराय. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? म्हणजे मातृतीर्थावर येताना, सिंदखेड राजाकडे येत असताना कायम मनात अनेक भावना दाटून येतात. स्वराज्य म्हटलं की स्वराज्याचे तीन कोन तीन ठिकाणी अतिवेगाने उभे राहतात. स्वराज्य संकल्प शहाजी महाराज, स्वराज्य रक्षक, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जेव्हा जिजाऊ मासाहेबांचा विचार केला जातो.
शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईचा जन्म विवाह झाला.
नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, पुढचे हजार जन्म गेले तरी जिजामातांनी कार्य केलेले कधी विसरणार नाही.
राजमाता जिजाऊ यांनी आपल्या शिव शिवरायांना दिले आहे.
राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड.
त्याने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांचे वडील लखुजीराव जाधव हे पराक्रमी वीर पुरुष होते. जिजाऊ केवळ शिवरायांच्या आईच नव्हत्या, तर त्या शिवरायांच्या
येतील लाख जातील मासाहेबा तुमची सर येणार नाही. लाख येतील लाख जातील मासाहेबा तुमची सर येणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण पुन्हा शुभ होणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण पुन्हा शुभ होणार नाही. तुमच्यामुळे जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास.
राजमाता जिजाऊ जयंती निमित्त सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.